तर आता खरंच एक विजनरी लिडरची गरज आहे खरंच एका लिडरची अशा पद्धतीने त्या ठिकाणी गरज आहे की ज्याला एका एक जनतेची तळमळे आणि त्याला खरोखर लोकांसाठी विकास कामं त्या ठिकाणी करायची आहे ते करा लोकांना आता कुठंतरी खऱ्या अर्थाने काम करणारं चेंज हवं आहे साहेब मला त्यांच्या पुतण्यासमान त्यांच्या मुलासमान मानते मी कायमच त्यांना वडील समान मानले नमस्कार जय महाराष्ट्र जय मनसे जय श्रीराम जय हिंदुराष्ट्र जे एकाएक आपण जर परिस्थिती बघितली मी एक वारी विधानसभेची म्हणून उपक्रम केला होता जिथे मी गावोगावी जाऊन खेडोपाडी जाऊन घरोघरी जाऊन प्रचार करत होतो माईबाप जनतेची घराणी जाणून घेतो त्यांचे प्रश्न त्यांच्या समस्या त्यांच्या अडीअडचणी ते जाणून घेऊन मी त्याच ठिकाणी मंदिरात रात्रीचं झोपत होतो दुसऱ्या दिवशी उठून तिथेच त्यांच्या हौदावरती आंघोळ करून तिथेच खळ्यावरती आंघोळ करून मी पुढच्या गावाला निघत होतो आठ ऑगस्टला मी असा पर्यंत घेऊन घर सोडलेलं होतं की जोपर्यंत मी माईबाब जनतेची घराणी ऐकून घेत नाही जोपर्यंत मी माझ्या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात पोहोचत नाही तोपर्यंत मी काही माझ्या घराचा उंबरटा चढणार आहे आज मतदानाचा दिवस आहे आज त्याग्यात थोडासा एक दहा बारा टक्के भाग राहिलेला आहे टू बी व्हेरी फ्रँक अँड ऑनेस्ट आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक एक लक्षात येते की आता खरंच एक विजनरी लिडरची गरज आहे खरंच एका लिडरची अशा पद्धतीने त्या ठिकाणी गरज आहे की ज्याला एका एक जनतेची तळमळे आणि त्याला खरोखरच लोकांसाठी विकास कामं त्या ठिकाणी करायची आहेत खूप शुल्लक शुल्लक्ष प्रश्न आहेत म्हणजे वी आर स्टील स्टेप ऑन द बेसिक नेसेसिटीज आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा लाईट पाणी वीज रस्ते ह्या प्रॉब्लेम्समध्ये जेव्हा आपण घुडपडून पडलेलो असतो तेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल आपण काय बोलणं किंवा डेव्हलपमेंट ग्रोथबद्दल काय बोलणं अशा अनेकशा अशा गोष्टी आहेत आरोग्याला काहीच सुविधा नाही क्रीडाला काही सुविधा आहेत एज्युकेशन झिरो अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एका चांगल्या प्रतिनिधी त्या ठिकाणी जाणं आता अनिवार्य झालेला आहे कडेपासला भाग हा शहरी आणि ग्रामीणमध्ये सर्वाधिक ग्रामीण भाग येतो आहे टू बी व्हेरी फ्रँक अँड ऑनेस्ट इफ यू कुड सी देर आर जस्ट सो मेनी पीपल अराउंड अस आपण जर एक बघितलं आपण जर लोकांना प्रश्न विचारले तर हे स्वतःहून सांगते तेव्हा ते कुठेही फिरतानाही दिसले नाही आणि दॅट इज वॉट कम्स फ्रॉम द पब्लिक आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा लोकांची कामं सगळी ठप्प पडलेली आहेत कोणत्याही विकास काम होत नाही जेव्हा पर्सनल प्रॉब्लेम्स असतात तेव्हा प्रतिनिधींना लोक अप्रोच करू शकत नाही अशा सगळ्या अवस्थेत लोकांना आता कुठंतरी खऱ्या अर्थाने काम करणारा चेंज हवं आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की दॅट दॅट पर्सन शूड बी यंग दॅट पर्सन शूड बी एज्युकेटेड आणि दॅट पर्सन शूड डेफिनेटली हॅव अ बिगर विजन फॉर द खडकवासला लेजिस्लेटिव्ह कॉन्स्टिट्युएन्स तुम्ही आता तुमचे विजन सांगितलं आणि आमदारांच्या संदर्भातलं तुम्ही सांगितले की त्यांचे काम करू तुम्ही मनसेमधनं उमेदवार आहात तुम्ही ज्यावेळेस सभा झाली त्या सवयीमध्ये राजसाहेबांचं विधान महाराष्ट्रावर चर्च चर्चेत राहिलं ते म्हणजे तुम्हाला म्हणून त्यांनी संबोधलं केलं ते खूप प्रत्येकाच्या काळजाला भिडलं गेलं आणि तुमचं भाषण असेल तर आईंचं असेल तर त्यांचं असेल तर सगळं इमोशनल्स पाहिले सगळ्यांना तर एकंदरीत त्या व्यासपीठावर तुम्हाला काय भावना आली आणि येणाऱ्या काळामध्ये कशा कशाप्रकारे आय फीलयली व्हेरी ब्लेस्ड आणि आय फील व्हेरी ग्रेटफुल ते साहेब मला त्यांच्या पुतण्यासमोर त्यांच्या समान मानतात मी कायमच त्यांना समान मानले दॅज ऑलवेज बीन अ व्हेरी गुड यु नो गायडिंग फॅक्टर फॉर मी बऱ्याचशा अशा गोष्टी ज्याच्यात मी अडकलो की मी साहेबांना विचारतो की साहेब अशा अशा लोकांचे प्रश्न आहेत काय केलं गेलं पाहिजे अशा अशा अडचणी आहेत काय केलं गेलं पाहिजे कसं आपण विजन बिल्ड केलं पाहिजे कशा पद्धतीने आपण डेव्हलपमेंटचा पेस ठेवलं पाहिजे आपण जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलतो ना आय माय सेल्फ अ बीटेक आय हॅव डन माय बीटेक फ्रॉम सिम्बायसिस इन सिव्हिल इंजिनिअरिंग आणि अशा सगळ्या एका एक परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मला असं पर्सनली फील होतं की आता लोकांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पहिले लवकरात लवकर त्यांच्यावरती तोडगा काढून एक असा प्रतिनिधी त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे की जो लोकांच्या समस्या पहिला ऐकून घ्यायला तयार आहे त्याचा वावर मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये आहे फॉर दॅट वॉट आयव्ह डन इज आय डिवायडेड माय कॉन्स्टिट्युएन्सी टू सेवन पार्ट्स प्रति पार्टसाठी एक प्रतिनिधी आहे असे सात प्रतिनिधी असणार आहे रिझन बिंग दॅट आय हॅव डिसायडेड की मला तीनशे पासष्ट दिवसात बदल करून दाखवायचा आहे आणि आय वॉन्ट टू सेट माय कॉन्स्टिट्युएन्सी ॲज अन एक्झाम्पल फॉर इंडिया फॉर महाराष्ट्र आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला लोकांचे पर्सनल प्रॉब्लेम्स दे किंवा पब्लिक प्रॉब्लेम्स असतील अशा सगळ्या समस्यांवरती चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यांना तोडगा मिळावा ह्याच्यावरती खऱ्या अर्थाने काम करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने बदल आणि ह्या महाराष्ट्राचा आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा नवनिर्माण घडवून दाखवायचा शेवटचा प्रश्न रमेश भाऊन सारखीच आक्रमकता आम्हाला सभागृहात पाहिल्यावर आहे का आणि तुमचं मत किती असेल असा तुम्हाला अंदाज आहे येणाऱ्या काळात तुम्ही पाहतालच ती वाघाचा बछड्या असं लोक मानतात ती कारागिरता तर तुम्हाला बघायला मिळेलच आणि मताधिक्याचं तुम्ही व्हेरी फ्रँकन आय एम एक्सपेक्टिंग समथिंग बिटवीन ट्वेंटी फाईव्ह थाउजंड टू थर्टी थाउजंड म्हणजे वगैरेच काहीतरी यु uh, नो you असं know, काहीतरी एक फिगर द्यायची आपण अँड द फिगर इज एक्सप्लॉयटेड तर आय डोंट रिअली फील की आपण त्या पद्धतीचा विचार सर चाललो चाललं पाहिजे जे ग्राउंड रिॲलिटी आहेत तसं आपण बघतोय की तिरंगी लढत आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक एक मतदान फार महत्त्वाचं आहे तर आय एम एक्सपेक्टिंग समथिंग बिटवीन ट्वेंटी फाईव्ह थाउजंड ते थर्टी थाउजंड ऑफ लीड एक खऱ्या अर्था शेवटचा प्रश्न माझा राहील की आठ चाळीस वर्षात दोन पक्षाचे चार पक्ष झाले अनेक नेते झाले अनेकांना स्पेस मिळाले या राजकारणा तर पाहिलं तुम्हाला काय वाटतं करून ना आय वी व्हेरी फ्रँका नॉन व्हिडिओ म्हणजे आम्ही जेव्हा माने राजसाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली चालतो राजसाहेब आम्हाला एकच गोष्ट सांगतो की जी यूथ आहे आता तुम्ही पुरेपूर जे झाले त्याला कोणी जबाबदारी त्याच्यावरती तुम्ही फोकस नका पण येणाऱ्या काळात तुम्ही प्रत्येक गोष्टीला जबाबदार असणार या गोष्टीचा तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार करा राजसाहेब सातत्याने एकच गोष्ट सांगत असेल की तुम्ही डेव्हलपमेंटचा विचार करा काय रोडमॅप असणार आहे काय ब्लूप्रिंट आहे तुमचे कशा पद्धतीने तुम्हाला इन्फ्रा बिल्ड करायचे काय पद्धतीने तुम्ही आपल्या देशाकडे बघता महाराष्ट्राकडे दे बघता आणि आपल्या जे काही न आमचे प्रतिनिधी ज्या कोणत्याही मतदारसंघातून आहेत तुम्ही तुमच्या मतदारसंघाला येणाऱ्या वीस वर्षात पंचवीस वर्षात जे तुमच्या आत्ता सुरुवातीच्या पाच वर्ष या सगळ्या अशा लाँग टर्म विजनवरती ते आपल्याला फोकस करायला सांगतात